तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो, पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध.
कोणतं?
तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.
आज आपण सारोळा कासार या ठिकाणी आहोत आणि सारोळा कासार या ठिकाणची जी कर्मवीर भाऊराव पाटील यांची जी रयत शिक्षण संस्थेची शाळा आहे त्या ठिकाणी एक प्रकरण घडलेलं आहे. ते म्हणजे या ठिकाणचे जे प्राचार्य आहेत काळे सर, त्यांनी या शाळेला शिस्त लावण्याचा प्रयत्न केला, विद्यार्थ्यांना शिस्त लावली, गुणवत्ता वाढवली आणि त्याचबरोबर त्यांनी शिक्षकांनाही शिस्त लावायचा प्रयत्न केला आणि त्यातूनच शिक्षकांनी त्यांच्या बदलीची मागणी केली, त्यांच्या तक्रारी या संस्थेकडे गेल्या आणि संस्थेने सुद्धा कोणतीही याविषयी गावकऱ्यांशी चर्चा न करता त्यांची बदली केली आणि त्यामुळे संपूर्ण ग्रामस्थ जे आहेत ते जर का आपण पाहिलं तर मोठ्या प्रमाणात त्यांच्यामध्ये आक्रोश दिसला. त्यांच्यामध्ये जर का आपण पाहिलं तर एक त्यांनी निषेध नोंदवण्यासाठी या ठिकाणी सकाळी साडेसात वाजल्यापासून तर आता दहा वाजल्या वाजेपर्यंत ते या ठिकाणी बसून राहिले. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आज या शाळेचा निकाल होता आणि कोणत्याही विद्यार्थ्याने आपला निकाल घेतलेला नाही. त्यांचं म्हणणं एकच आहे की आम्ही निकाल घेऊ तर प्राचार्य काळे सर यांच्या हस्तेच आम्ही निकाल घेऊ, नाही तर आम्ही निकाल घेणार नाही. आणि त्यानंतर अनेक असे ठराव या ठिकाणी करण्यात आले की समजा काळे सरांची बदली झाली नाही तर ही संस्थासुद्धा या ठिकाणी दुसरी संस्था आणण्यात येईल, कारण की माझ्या मागाची बिल्डिंग दिसते ती बिल्डिंग या ठिकाणच्या गावकऱ्यांनी आपल्या एक एक पैसा म्हणजे जे शेतकरी असतील त्यांनी या ठिकाणी देणगी दिली. एवढंच नाही तर मोलमजुरी करणाऱ्या कामगारांनी या ठिकाणी देणगी दिली आणि आज ही तीन कोटीची इमारत या ठिकाणी विद्यार्थ्यांसाठी उभी राहिलेली आहे. त्यामुळे या सर्व ग्रामस्थांची एकच मागणी आहे की काळे सरांना पुन्हा या ठिकाणी आणा.
झाला पाहिजे.
कासार येथील रयत शिक्षण संस्थेच्या कर्मवीर भाऊराव पाटील कनिष्ठ महाविद्यालयातील काही कामचुकार शिक्षकांनी शिस्तप्रिय प्राचार्यांची तक्रार केली आणि त्या तक्रारीवरून संस्थेने प्राचार्यांची तडकाफडकी जामखेडला बदली केल्याच्या निषेधार्थ गावकऱ्यांनी आणि विद्यार्थ्यांनी तीव्र संताप व्यक्त करत निदर्शने केली. यावेळी विद्यार्थी पालकांनी निकालावरही बहिष्कार टाकत प्राचार्य संपत काळेंच्या हस्तेच निकाल घेऊ अशी ठाम भूमिका घेतली. आपण साऊथ इंडियन गीता राणी चित्रपट हा पाहिलाच असेल. ज्या पद्धतीने गीता राणीने आपल्या गावातील शाळा सुधारण्यासाठी प्रयत्न केले होते त्यावेळेस त्यांना येणाऱ्या अडचणी आपण पाहिल्या, परंतु त्या आपल्या निर्णयावरती ठाम राहिल्या. तशीच एक कहाणी नगर तालुक्यातील सारोळा कासार या ठिकाणी घडली आहे. प्राचार्य संपतराव काळे हे याच शाळेचे माजी विद्यार्थी असल्याने त्यांनी येथे हजर झाल्यापासून झोकून देऊन काम केले. गेल्या काही वर्षापासून कामचुकार शिक्षकांमुळे शाळेची गुणवत्ता पूर्णपणे ढासळली होती. ती सुधारण्याचा प्रयत्न केला. शाळेच्या परिसरात मुलींच्या छेडछाडीला आळा घातला. लोकसहभागातून वर्षभरात तीन मजली नवीन इमारत पूर्ण करण्याचा प्रयत्न केला.
शाळेतील विद्यार्थ्यांना शिस्त लावली तशीच शिक्षक व इतर कर्मचाऱ्यांना लावण्याचा प्रयत्न केला, परंतु काही शिक्षकांना शिस्त नको होती. शाळेची गुणवत्ता वाढावी असे वाटत नव्हते, त्यांना फक्त पगारापुरते काम करणे पसंत होते, म्हणून त्यांनी प्राचार्यांच्या तक्रारी केल्या. त्यामुळे दोन दिवसांपूर्वी प्राचार्य काळे यांची बदली करण्यात आली हे समजताच ग्रामस्थ व विद्यार्थीही आक्रमक झाले. आज शनिवारी सकाळी निकाल होता, मात्र एकाही विद्यार्थ्याने निकाल घेतला नाही. पालकांनीही निकाल न घेण्यावर ठाम भूमिका घेतली. सारोळा कासारसह घोसपुरी अस्तगाव येथील ग्रामस्थ, ग्रामपंचायत सोसायटीचे पदाधिकारी, महिला मोठ्या संख्येने शाळेत सुरू असलेल्या या आंदोलनात सहभागी झाल्या होत्या. प्राचार्य काळे यांची बदली रद्द करा, तक्रार करणाऱ्या कामचुकार शिक्षकांच्या बदल्या करा, तोपर्यंत शाळेचे कुठलेच कामकाज चालू देणार नाही अशी भूमिका आंदोलक ग्रामस्थांनी घेतली. सुमारे तीन तास शाळेत ग्रामस्थ व विद्यार्थ्यांचे आंदोलन सुरू होते. या आंदोलनाची दखल घेत रयत उत्तर विभागाचे विभागीय अधिकारी तुकाराम कन्हेरकर, सहाय्यक विभागीय अधिकारी वाळुंजकर यांनी शाळेत येत आंदोलक ग्रामस्थांशी चर्चा केली. तसेच झालेली बदली रद्द करण्यासाठी दहा मे पर्यंत मुदत मागितली.
म्हणून मी तुम्हाला सांगतो, मी त्यांच्याकडून शब्द घेतलेला आहे, त्यांनी सांगितलेलं आहे, परंतु मी तुम्हाला असं म्हणू शकत नाही मी लगेचच तुमच्या असं हे करेल आणि शंभर टक्के असं. तुमची बदली कॅन्सल करण्यासंदर्भातली संपूर्ण चर्चा झालेली आहे. फक्त तीन दिवसाचा कालावधी जाऊ द्या, तीन दिवसानंतर आपण निर्णय घेऊ, निर्णय घेऊ. पण माझा असं मा एक मिनिट.
यावेळी बदली रद्द झाल्यावरच आम्ही निकाल घेऊ अशी भूमिका विद्यार्थी व पालकांनी मांडली. तसेच प्राचार्य काळे यांची बदली रद्द न झाल्यास आणखी तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्यात येईल असा इशारा सर्व ग्रामस्थांनी यावेळी दिला.
माझे नाव तन्वी वैजनाथ धामणी, इयत्ता दहावी. मी आज अ, काळे सरांची ते बदली रद्द करण्यात आली त्याबद्दल माझे मनोगत व्यक्त करू इच्छिते. खरं तर काळे सर येण्यापूर्वी ते कुणीच प्रयत्न केले नाही शिस्तीसाठी किंवा गुणवत्तेसाठी. काळे सर आल्यानंतर इथे प्रयत्न झाला, चांगली गुणवत्ता दिसायला लागली, शिस्त दिसायला लागली. काळे सर येण्यापूर्वी माझ्या पालकांना मला शाळेमध्ये टाकायचे होते, पण काळे सरांची गुणवत्ता व शिस्त पाहून मला इथेच ठेवले माझ्या पालकांनी, कारण सरांची गुणवत्ता व शिस्त खूप कडक आहे. सर जसं बोलतं तसं करून दाखवतात. ही भव्य तीन मजली इमारत फक्त सरांमुळे उभी राहिली, कारण ही लोकवर्गणीतून मिळालेली इमारत आहे आणि ही इमारतीसाठी सरांनी खूप प्रयत्न केले. दिवस व रात्र एक केले, ऊन नाही पाहिलं, कधी पाऊस नाही पाहिले आणि ही इमारत फक्त आणि फक्त सरांमुळे आज इथे उभी आहे. मुलींची सुरक्षा ही सर्वात मोठी गोष्ट आहे आजकाल आजच्या पिढीसाठी. सरांनी मुली सुरक्षेमध्ये खूप म्हणजे खूप जास्त प्रयत्न केले.
दोन मिनिटं इकडे लक्ष द्या. जे ग्रामस्थ सह्या करायचे राहिले असतील त्यांनी त्या ग्रामस्थांनी सह्या करून घ्या.
कोणताही मुलगा कोणत्याही मुलीला छेडणार नाही किंवा कोणताही मुलं कोणत्याही मुलीशी वाईट वागणूक करणार नाही यासाठी त्यांनी खूप प्रयत्न केले. आज कुठल्याही मुलाची हिंमत नाही आज कुठल्याही मुलाची हिंमत नाही की कुठल्याही मुलीला काही बोलावे किंवा कुठल्याही मुलीशी वाद घालावे, कारण काळे सरांचे संस्कार तसे आहेत.
कागद कोणाकडे? सरपंचाची स्वतःची सही राहिली.
काळे सरांना शिस्त व स्वच्छता व गुणवत्ता हे तिन्ही विषय खूप जास्त आवडतात, हे खूप गरजेचे आहे. त्यामुळे मलाच नाही सर्व विद्यार्थ्यांना असे वाटते की काळे सरांची बदली रद्द व्हावी.
माझं नाव गौरी धामणे. आज आमच्या शाळेचा निकाल होता. आम्ही निकाल घ्यायला चाललो होतो, पण आम्हाला आत्ताच आजच कळलं की आमच्या काळे सरांची बदली झाली. अ, आम्ही निकाल घेऊ तर काळे सरांच्या हातानेच आणि काळे सरांची बदली रद्द रद्द करावी हीच आमची इच्छा, अं, ती सगळ्यांनी पूर्ण करावी.
माझं नाव छाया आनंद हरदे.
तर काळे सर हा माणूस इथल्या शाळेत शिकलेले आहे आणि पहिल्यापासून ते चांगलेच आहेत इथं आल्यापासून बी, आणि त्यांना शिस्त ही लागती आणि ती शिस्त शिक्षकांना लावायला लागल्यामुळं शिक्षकांनी हे उलटं गेम त्यांच्यावर केलेली आहे. आणि काळे सर इथंच राहिले पाहिजे, त्यांच्या हस्तेच निकाल झाला पाहिजे आणि नाही त्यांच्या हस्ते झालं तर मी ह्या ग्राउंडवर उपोषणाला बसन, एवढंच माझं म्हणणं आहे.
एखाद्याच्या चरित्रावर चिखलफेक करून त्याच्या चरित्रावर मात्र डाग पाडण्याचा प्रयत्न मात्र तुम्ही कराल का? पण तुम्हाला मी एक सांगू इच्छिते की तुम्ही ज्यांच्या चरित्रावर चिखलफेक करून डाग पाडण्याचा मात्र प्रयत्न करताय त्यांच्या मागील काही वर्षांचा इतिहास मात्र तुम्ही चाहून पहा. अहो, ही चार कोटीची बंगल ही चार कोटीची शाळा इथे बांधली आहे कोणासाठी? मुलांचं भविष्य. या शाळेमध्ये ज्यांनी शिस्त आणली, ज्याप्रमाणे गौतम बुद्धांनी सांगितलं की एका पेटलेल्या दिव्यामध्ये एका पेटलेल्या दिव्यामध्ये लाखो दिवे पेटवण्याची क्षमता असते, त्याचप्रमाणे एका माणसामध्ये लाखो माणसांना उमलवण्याची फुलवण्याची ताकद असते. आणि याच विचारांवरती चालून ज्यांनी या गावामध्ये आल्यानंतर परिसवानी या गावाचं या शाळेचं सोनं केलं आणि मुलांसाठी या गावामध्ये या शाळेमध्ये शिस्त आणली आणि मुलांच्या भविष्याचा विचार करून नेहमी या शाळेसाठी काम करत राहिले, मग याचं फळ म्हणून आज आम्ही त्यांची बदली करून घेतोय का? यासाठी तक्रारी दिल्या का? यासाठी काम करत होते का ते की माझ्याबद्दल तक्रार यावी आणि माझी बदली व्हावी? कोणासाठी काम केलं? आणि खरं तर मुलांना इथे देखील मी सांगू इच्छिते की ही हसायची गोष्ट नाहीये, ही तुमच्या भविष्याचा विचार मात्र आज हे गावकरी करतायत, म्हणून आज तुमच्यासाठी हे सर्वजण इथे उपस्थित झालेले आहेत. आणि मी खरं तर त्या शिक्षकांना सांगू इच्छिते, ज्याप्रमाणे आता दादांनी सांगितलेलंच आहे की शाळेत देखील तुम्हाला पाऊल ठेवणार पाऊल ठेवू देणार नाही जर तक्रार मागे घेतली नाही तर. मी तर सांगते यांना गावात देखील पाऊल ठेवून द्यायचं नाही जर यांनी तक्रारी मागे घेतल्या नाही तर. मुलांना शाळेत घालतो कशासाठी? मुलांना शाळेत घातलं की उद्या त्यांचं भविष्य, उद्या मुलांनी I S व्हावं, डॉक्टर व्हावं. पण जर शाळेमध्ये शिक्षक शिक्षक तासच घेत नसतील आणि जर मोबाईल घेऊन बसत असतील तर मग कसं या मुलांचं भविष्य उज्ज्वल होणार आहे? मग या शिक्षकांना नक्कीच आपण सारवा ग्रामस्थांची ताकद नक्कीच दाखवून देऊया असं मी सांगेल.
आज आपण सारवा कासार या ठिकाणी आहोत आणि या ठिकाणी जर का आपण पाहिलं तर रयत शिक्षण संस्थेची ही मोठी अशी या ठिकाणी शाळा आहे आणि ह्या शाळेला जर का योगदान जर का कोणाचं असेल तर या ठिकाणच्या ग्रामस्थांचं आहे. त्यांनी एक एक पैसा गोळा करून तीन कोटीची इमारत या ठिकाणी आठ महिन्यामध्ये उभा केली आणि ती इमारत गोळा क उभा करत असताना या ठिकाणचे प्राचार्य काळे सर यांचं मोठं सहकार्य त्यांना लागलं. वेळप्रसंगी त्यांनी इमारतीला पाणी मारलं, लोकांच्या घरी गेले, लोकवर्गणी गोळा केली आणि आज त्यांची अचानकपणे बदली झाली. त्यामुळे संतप्त झालेले जे ग्रामस्थ आहे ते या ठिकाणी सकाळपासून आलेले आहेत. त्यांनी आज जो निकाल वाटप होणार होता तो निकाल घ्यायचं टाळलेला आहे आणि त्यांनी सांगितलेलं आहे की हा निकाल जो आहे तो काळे सरांच्या हस्तेच आम्ही घेणार आहोत. नेमकी काय मागणी यांची आपण थोडक्यात जाणून घेऊ. सरपंच साहेब, काय सांगणार तुम्ही, एकंदरीत काय झालं?
खरं तर काल परवाची गोष्ट समजली की आमच्या गावचे प्राचार्य संपतरावजी काळे सर यांची तडकाफडकी अचानक बदली झालेली आहे आणि ती बदली तक्रार बदली आहे. वास्तविक पाहता गावाने सगळ्यांनी एकत्र विचार करून आम्ही त्यांची मागणी केली आहे की त्यांचं काम संस्थेतलं सगळं पाहून जर आम्ही मागणी करून तो शिक्षक ते प्राचार्य इथं बोलवतोय आणि त्यांच्या सगळ्या कामात सगळे गावकरी एक म्हणजे कुठलेही आम्ही राजकीय हेवेदावे सगळे बाजूला ठेवून एक संस्था, अण्णांची संस्था, गावचं सारोळा कासार कर्मवीर भाऊराव पाटलाचं विद्यालयाचं नाव संपूर्ण जिल्ह्यात नाही तर महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने नावाजलं जातं. ती संस्था नावारूपाला अजून कसं आणणं, त्यांना भौतिक सुविधा सगळ्या उपलब्ध कशा करून देणं, हे सगळं गावकऱ्यांचं काम आहे आणि त्याच्यासाठी एक चांगलं ॲडमिनिस्ट्रेशन इथं असावं असं सगळ्या गावकऱ्यांना वाटत होतं आणि त्या अनुषंगाने आम्ही संपतराव काळे सरांची इथं मागणी केली. संपतराव काळे सर या ठिकाणी प्राचार्य म्हणून आले, त्या तेव्हापासून जे काम चालू झालेले अतिशय चांगले. वास्तविक पाहता जो कामाचा माणूस आहे, ठीक आहे ते बोलले असतील किंवा काय असेल, तर ज्या तक्रार केलेली आहे त्या सगळ्या शिक्षक बंधूंनी गावकऱ्यांशी याच्याबाबत थोडीशी विचारणा करायला पाहिजे होती की त्या गावकऱ्यांच्या कानावर त्यांनी घालायला पाहिजे होती. गावच्या लोकनियुक्त सरपंच महिला आहेत आणि आम्ही फार या गोष्टीच्या बाबतीत अगदी संवेदनशील आहोत. जर खरंच तुमच्यावर अन्याय असेल, तुमची काय अडचण असेल तर गावकऱ्यांशी चर्चा करून हा विषय संपला असता. इतक्या तक्रार बदली करून संस्थेने त्याच्यावर चौकशी करून गावकऱ्यांना अनभिज्ञ ठेवलं, तुम्ही ह्या सगळ्या प्रक्रियेपासून बाजूला ठेवलेले आहे. आणि मग गावचा जो प्रॉब्लेम शाळेविषयी असतील, संस्थेविषयी असतील, इमारतीचा असेल, इतर अडचणी असतील, गावात शाळेत काही गोंधळ झाला त्यावेळेस ही सगळी मंडळी आम्ही गावकरी लागतो. मग जर एवढा मोठा निर्णय जो गावकऱ्यांनी सरांना इथं त्यांची मागणी बदली आहे, आमची मागणी होती की सरांना या ठिकाणी आम्हाला प्राचार्य म्हणून तुम्ही द्या, जर त्यांच्या बाबतीत तुम्ही निर्णय घेत असताना संस्थेने थोडं तरी विचार गावकऱ्यांचा करायला पाहिजे होता. आम्ही आमचे सगळे कष्टकरी काम करणारे काम करणारे रोजानी जाणारे, अगदी लहान म्हणजे रोजंदारी करणारा माणूस, पालक आणि कारखानदारी मोठमोठ्या पदावर असणारे लोक, आम्ही सगळे एकत्र येऊन ही शाळा आणि ज्या सुविधा, एक आदर्श शाळा आणि नवीन टेक्नॉलॉजी आली त्या पद्धतीने सगळे सगळं फॅसिलिटीज आम्ही विद्यार्थ्यांना देण्यासाठी इथं आम्ही कटिबद्ध आहोत. आमच्या परीने आम्ही प्रयत्न करत आहोत. अगदी करोडो रुपये म्हणजे फक्त ही शाळा नाही, इथं ही इमारत झालेली या सगळ्या इमारती उभे करण्यात सगळ्या कष्टकऱ्यांचा, गावकऱ्यांचा यात समावेश आहे, सहभाग आहे. जर तुम्ही गावकऱ्यांचा विचार विचारात घेतला नाही तर नाईलाजाने आम्हाला हे सगळे निर्णय घ्यावे लागतील आणि ते कसल्याही परिस्थितीमध्ये संपत काळे सरांची बदली काय रद्दच झाली पाहिजे ही मागणी आहे. आमची ही मागणी नाही आहे इतर शिक्षकांवर तुम्ही काही कारवाई करा, त्यांच्या अडचणी आम्ही समजून घेणार आहोत, त्यांचे काय प्रॉब्लेम आहेत आम्ही एकत्र बसून आमचा निर्णय सांगू, आमचे आम्ही त्याच्यातून पर्याय काढू.
एकंदरीतच जर का पाहिलं, तुमचं भाषण आम्ही ऐकत होतो, तुम्ही सांगितलं की एक शिस्तप्रिय असा प्राचार्य आहे, तर मग काय सांगताल तुम्ही, आणि जर काही बदली रद्द नाही झाली तर तुमचं पुढचं पाऊल काय राहणार?
शंभर टक्के खरंच खूप शिस्तप्रिय ते शिक्षक आहेत आणि आता आम्ही आमच्या सर्व ग्रामस्थांच्या भावना तुम्ही ऐकल्याच आहेत. तुम्हाला सांगतो, जर समजा सरांची बदली रद्द नाही झाली तर आम्ही शाळा चालू देणार नाही. आणि आज आम्ही सगळ्यात मोठा निर्णय गावकऱ्यांनी सर्वांनी मिळून एकत्र घेतला की आम्ही निकाल वाटप करून दिलेला नाही. म्हणजे ही आज राज्यातली पहिली घटना असेल की आज राज्यात एकाच वेळेस सर्वांना सहा तारखेला निकाल वाटप करायला सांगितले होते, परंतु तुम्ही आमच्या प्राचार्यांच्या केलेल्या बदलीच्या निषेधार्थ सर्व ग्रामस्थांनी आणि पालकांनी एकत्र येऊन आम्ही आज निकाल वाटप करून दिलेला नाही. आणि जोपर्यंत निकाल जोपर्यंत बदली रद्द होत नाही तोपर्यंत आम्ही निकाल वाटप करून देणार नाही आणि शाळाही चालू होऊ देणार नाही. ही आमची म्हणजे शासनाकडे किंवा संस्थेकडे आम्ही तुम्ही आमच्या तुमच्या माध्यमातून आमचं त्यांना म्हणणं तुम्ही संस्थेला कळवा.
भाऊराव पाटील म्हणजे रयत शिक्षण संस्था जी आहे ती कर्मवीर भाऊराव पाटील यांनी जर का आपण पाहिलं तर मोठ्या कष्टाने उभा केलेली आहे. वेळप्रसंगी त्यांच्या पत्नीचं मंगळसूत्र सुद्धा विकलेलं आहे आणि अशा शाळेसाठी तुम्ही सर्वजण निधी गोळा करतात, एक एक रुपया गोळा करतात आणि मोठी इमारत हे करतात आणि त्यावेळेस तुम्हाला विश्वासात घेतलं जात नाही. नऊ तारखेला एक मोठा कार्यक्रम आहे, तुम्ही कसं बघता, संस्थेची वाटचाल कशी बघता ते?
संस्थेचं हा जे धोरण आहे अतिशय चुकीचं आहे. प्रत्येक वेळेस आत्तापर्यंत दोन तीन वेळेस अशा घटना घडल्या की त्यावेळेस कधीही त्यांनी ग्रामस्थांना म्हणा किंवा सरपंचांना म्हणा कधी विश्वासात घेतलेलं नाही. प्रत्येक वेळेस संस्था काय करते, परस्पर बदल करते. कुठल्या प्रकारच्या कमिटीला म्हणा किंवा गावाचे जे पदाधिकारी आहेत अशांना ती विश्वासात न घेता हे असं काम संस्थेचं चाललेलं आहे, ते अतिशय चुकीचं आहे. आणि भविष्यामध्ये जर असं घडतच राहिलं तर निश्चितच या ठिकाणी वेगळा निर्णय या ठिकाणी ग्रामस्थांनी जो घेतलेला आहे तो निश्चितच येणाऱ्या काळामध्ये होईल असं या ठिकाणी मला नमूद करावंसं वाटतं.
आपल्यासोबत पत्रकार सुनील आरते सर आहे, त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. काय एकंदरीत कशी परिस्थिती आहे, एकंदरीत तुमचं इथलचा अभ्यास आहे, काय सांगताल तुम्ही?
या शाळेमध्ये प्राचार्य संपतराव काळे हजर झाल्यानंतर त्यांनी शाळेला शिस्त लावली. शाळेला शिस्त लावताना विद्यार्थ्यांना शिस्त लावली, विद्यार्थ्यांबरोबरच शिक्षकांनाही शिस्त लावण्याचा त्यांनी प्रयत्न केला आणि हेच काही शिक्षकांना नको आहे आणि म्हणून त्या शिक्षकांनी त्यांच्या तक्रारी केल्या. आणि एक ही बदली जी झाली ही एक एक वैशिष्ट्यपूर्ण बदली अशी आहे की इथे विद्यार्थ्यांची तक्रार नाही प्राचार्यांबाबत, ग्रामस्थांची तक्रार नाही, प्राचार्यांनी कुठला फ्रॉड केलेला नाही, कुठं कारभारात अनियमितता केलेली नाही, काही नाही, फक्त शिक्षकांना शिस्त लावली आणि ती शिस्त त्या शिक्षकांना नको आहे म्हणून त्या शिक्षकांनी तक्रार केली आणि संस्थेने प्राचार्यांची बदली केली. ही हे एक अनकलनीय गोष्ट आहे आणि हे ऐकून आम्हाला सगळ्या ग्रामस्थांना एक धक्का बसला की हे काय चाललंय आणि असं जर चालणार आम्ही ते खपवून घेणार नाही. ही शाळा जी आहे ही आमच्या विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी आहे, फक्त बाहेरून येणाऱ्या शिक्षकांच्या पगार करण्यासाठी ही शाळा नाही. आमची आमची शाळा आमच्या विद्यार्थ्यांसाठी आहे आणि ती आम्हाला रयतची शाळा आहे ही आणि ही आम्हाला रयतची शाळाच ठेवायची, आम्हाला ही सरकारी शाळा आम्ही होऊ देणार नाही.
निश्चित आपण पाहिलं तर या ठिकाणी सर्व प्रतिष्ठित व्यक्ती आहेत, सरपंच आहेत, अ, बाजार समितीचे अ, सदस्य आहेत आणि एवढंच नाही तर पत्रकार सुद्धा आहेत आणि अनेक ग्रामस्थ या ठिकाणी आहेत आणि प्रत्येकाची मागणी आहे की प्राचार्य काळे सरांना पुन्हा आणा. अ, आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या शाळेसाठी यांचं मोठं योगदान आहे. एक एक रुपया गोळा करून त्यांनी तीन कोटीची अ, इमारत ही फक्त आठ महिन्यामध्ये उभा केली आणि ही ही अ, खूप मोठी गोष्ट आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्यावेळेस त्यांना मदत लागते संस्थेला त्यावेळेस यांना बोलवलं जातं आणि ज्यावेळेस असा मोठा निर्णय घ्यायचा असतो त्यावेळेस यांना कोणतीही कल्पना दिली जात नाही. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या ठिकाणच्या ज्या सरपंच आहेत त्या अ, ल- महिला सरपंच आहेत आणि त्यांच्याकडे या ठिकाणच्या महिला शिक्षकांनी तक्रार करायला हरकत नव्हती, गावकऱ्यांकडे तक्रार करायला हरकत नव्हती. त्याच्यामध्ये सर्वांनी एकत्रित बसून एखादा निर्णय घेतला असता, परंतु तडकाफडकी झालेली अ, बदली ही या ठिकाणच्या ग्रामस्थांना अजिबात मान्य नाही आणि त्यामुळे महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा आज अ, या शाळेचा निकाल असताना विद्यार्थ्यांनी तो निकाल घेतला नाही, ही सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर. अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई बन.
जिल्ह्यातल्या महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी आजच आपल्या आवडत्या Nagar Sangharsh news सबस्क्राईब करा व त्या शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा व इंस्टाग्राम व शेअर चॅटला फॉलो करा.